आज मागवलं होतं हॉटेलमधून, कारण की आता श्रावण महिना चालू होणार आहे, तर त्यासाठी चिकन वगैरे आणि चिकन लॉलीपॉप मागवले होती. तर मला एक गोष्ट सांगायची, तर तुमच्या घरात सासू सासऱ्याचे भांडण झाल्यानंतर तुमच्या घरात कसं होतं मला नक्की सांगा. पण आमच्या घरात कसं होतं ते सांगते. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती आला असाल तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचे नाव आहे सासरची माणसं. तर भरपूर सारं खायला आणलं होतं, इडली पण आणलेली आणि डोसा म्हणते, वडा पण आणलेला, कारण प्रांजलला वडा खायचा होता आणि मला खायची होती इडली. नाश्ता वगैरे केला आणि लगेच कामाला लागलेला आहे, कारण की तसंच सर्व काम होतं, पोरी खालीच झोपतात ना, तर त्याच्यामुळे मी तसंच हातरून वगैरे असते ठेवलेलं. आणि गोधड्या मला ना दरवाजावरच टाकावं लागतात, कारण की सुकत नाही ना, आणि बाहेर पण पावसाचं वातावरण, पाऊस पण आतमध्ये येतो. आपली सुसूची गोधडी म्हणजे प्रिशा सुसू करते गोधडीमध्ये, म्हणजे असं नाही की डायपर नाही, ती डायपर घालत नाही, तिला लगेच त्रास होतो डायपरचा. आणि शक्यतो मुलांना डायपर घालूच नाही, तर लहान मुले म्हटल्यानंतर सुसू करणारच, त्याच्यामुळे काय एवढं पण हे नाही. नाही तर तिला आल्यानंतर ती कधी कधी मला उठवते. आता मला लगेच नाश्ता केला की लगेच कामाला झोपायचं असते, कारण आई थोड्या वेळ पण बसत नाही, कारण की लगेच त्या भांडे घासायला लागतात, तर त्या काम करतात आणि मी बसले असं, तर त्याच्यामुळे मलाच नाही आवडत. मग मी पण खाल्ले की लगेच कामाला लागते, तर नाही जमत, लगेच नरडीला आल्यावानी होतं. तर तरी पण काय करता. आणि मी नाश्ता झाले की बसले की थोड्या वेळ लगेच आई येतात किचनमध्ये, म्हणून मी काय करते कधी कधी बेडमध्येच नाश्ता करत असते, किचनमध्ये बसतच नाही. आणि तसं एकत्र होतं तसं ताई आम्ही पोटभर नाश्ता करायचो. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्यावेळेस मी एवढी जाड दिसते ना प्रमाणाच्या बाहेर, आता अर्धी पण नाही राहिली, खूप कमी झाले मी. तर मला अजून थोडीशी तब्येत कमी करायची, थोडीशी मी जाड वाटते, अजून थोडीशी कमी करायची. तर TV भरपूर खराब झाला होता, धूळ बसली होती आणि नेट पॅक पण संपला होता. आमचा 8 महिन्याचा पॅक संपला, तर रिचार्ज केलं 400 रुपये महिन्याला, अनलिमिटेड किती पण बघा. तर 8 महिन्याचं परवडलं होतं, कारण की किती 4000 रुपये पूर्ण खर्च आला होता, सेटअप बॉक्स ते आणि नेटचं बॅलन्स, तर 4000 खर्च आला होता. तर TV ना कसा पुसावा मला काही सुचतच नाही. तर TV घेताना सांगितलं होतं की पाणी नाही लावायचं, अजिबात पाणी लावायचं, एखादं कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यानेच TV पुसायचं, दुसरं लावायचं नाही.
तर तुम्ही कसं पुसता सांगा. मी तर कॉटनचे कपडे घेते, त्याला एकदम पुसूस्तोवर ॲटोमॅटिक त्याला पाणी येतं. तर पुसला म्हटलं जाऊ द्या, TV पुसते. लय शक्यतो मी या गोष्टीला हात नाही लावत, कारण की हे जे सेटअप बॉक्सचं ठेवलेलं आहे ना ते एकदम नाजूक आहे, त्याला लय जपून करावं लागतं. प्रिशा कधी कधी त्याला हात लावत असती, आणि म्हणून मी म्हटलं वायर जरी नेलं तरी परत त्या वायरमॅनला बोलवा, परत ते पैसे घेणार, म्हणून आपलं थोडं थोडंच करत होते, जास्त नव्हते करत. आणि टीव्हीच्या वरती पण भरपूर अशी धूळ साठली होती, तर ती साफ केली, कारण आपण एवढ्या मेहनतीने TV वगैरे घेतला, ते असे धूळ खात होती म्हटल्यावरती त्याला पुसणं पण गरजेचं आहे. तर मस्त असं क्लीन दिसतोय TV, त्याला पाणी न लावता. तर तुम्ही कशाने पुसता मला नक्की सांगा, कारण एवढं काय माहिती नाही ना टीव्हीचं काय लिक्विड वगैरे असते का काय.
तर चला व्हिडिओच्या मेन मुद्द्यावर या. तर आमच्या घरात समजा बरं का, आता हे असं नाही की पण मी माझ्या घरातलं सांगते, तुमच्या घरातलं समजा तुमच्याकडे जर सासू सासरे तुमच्याकडे असतील तर समजा त्यांचे भांडण झालं तर तुमच्या घरात कसं होतं नक्की सांगा. तर आमच्या घरात कसं होतं सांगू का? जर आमच्या नवरा बायकोचे भांडण झाले ना, आम्ही बोलत नसले ना, म्हणजे हे सिरियस विषय हे नाही, जर आपले भांडण झाले नवरा बायकोचे तर तरी आल्याला काय वाटायचं, मुलाला त्याला जेवायला दे, त्याला पाणी दे, त्याला अमुक दे, त्याला तबूक दे. आपल्याला कसं बोलायला म्हणजे आता हे दे ते दे म्हटलं आपण ॲटोमॅटिक ते बोलणं होतंच, पण आपल्याला कसं एकदम राग व्यक्त करायचं म्हटलं हे बोलणं देणं हे पूर्णपणे म्हणजे नाही झालं पाहिजे मला असं वाटतं. आणि जेव्हा सासू सासऱ्याचे भांडण झाले तर त्यांचं एकदम चुपचाप सुनांनी सर्व जेवायला द्यायचं, त्यांना सर्व आपणच करायचं, त्यांना पाणी उतरायचं पण आपणच, त्यांना सगळं सगळं हातात, कारण पप्पा जे आहेत ते सगळं आई पहिल्यापासून जी सवय केलेली आहे म्हणजे घरात कुणालाच काम नाही द्यायचं, प्रत्येकाला हातात टॉवेल द्यायची एवढी सकट म्हणजे आईनी हे सवय लावलेली आहे लहानपणापासून. आंघोळ करताना टॉवेल सकट म्हणजे कोरडं ठेवलेलं असतं टॉवेल हे पण नसतंय माहिती, तर ते आपणच त्यांच्या हातात आणून द्यायचं. तर मग असं होतं की त्यांना जेवायला द्या, मग आपण त्यांना जेवायला पद्धतशीर जेवायला द्यायचं एका ताटात, म्हणजे नाही का सगळं आपण करायचं. पण आपल्या वेळेस का नाही करत असं, आपल्या वेळेस असं का म्हणतात, आपण पण रुसलो ना, आपल्याला पण राग आलेला असतो ना कधी कधी मिस्टरांचा वगैरे, तर हे दे ते दे म्हटल्यानंतर मग आपण म्हणजे राग व्यक्तच करता येत नाही ना. तर त्याच्यामुळे मग आता इथे मी नाश्त्याला घेतलेली आहे चपाती. आणि मग आईन त्यांचं आणि पप्पांचे थोडेसे झालेले आहेत वादविवाद, तर सर्व मग आता काही ते पप्पांचं पाणी तापलेलं आहे, आता हे मलाच उतरून द्यावं लागेल. नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग मी त्यांना नाश्ता दिला. तर एका साईडला चपाती, एका साईडला चटणी शेंगदाण्याची आणि लोणचं वगैरे आणि चहा चपाती. तर आपल्याला पण तसं समजून घ्यायला, जसं तुमचे भांडण होतात तुम्हाला पण राग येतो, तुम्ही बोलत नाही काही, तसं आमचं पण असतं ना का आपण पण भांडण झालं तरी त्यांना जेवायला द्या, पद्धतशीर द्या सगळं. आईने पण म्हणजे सासूबांनी पण मुलाला हे स्वतःहून द्यायला पाहिजे ना. मग राग आला हे कसं जाणवतं ना, आपण जर सगळंच त्यांना दिलं जेवण वगैरे तर त्यांचे भांडण झाल्यावर आपण सगळं सुनांनी करायचं, त्यांना द्यायचं, जेवायला द्यायचं सगळं. तर मला तर कुठंतरी हे होतं, आपल्याला पण आपले पण भांडण झालं आपल्याला पण समजून घ्यायला पाहिजे. नाही त्यावेळेस कसं म्हणा होय आता मी माझंच सांगते बरं का, तुम्ही कसं करता मला माहीत नाही. रुपाली त्याला हे दे, रुपाली त्याला चहा बनव, रुपाली त्याला दे, म्हणजे ते स्वतः नाही बोलणार बरं का, पण आईंच्या थ्रू मला ती आज्ञा पाळावी लागते त्यांची, कारण त्या नाही बनवणार कधीच नाही, त्या स्वतः नाही आपल्यालाच बनवायला लावतील. तर चला जाऊ द्या, त्यांना देते नाश्ता मी मस्त त्यांना, म्हणजे त्यांना सकाळ सकाळ चहा चपाती आवडते. तर त्यांना सकाळी 8लाच जेवण लागतं पप्पांना, तुम्हाला खरं सांगू का, ते 8लाच जेवायला लागतं. त्याच्यामुळे आमचा सकाळचा स्वयंपाक लवकर होतो, 8:15ला तर आमचा स्वयंपाक होतो, भाजी चपाती एकदम व्यवस्थित. हे काय डबा वगैरे नेत नाहीत.
पण मला सारखे टोमणे असते, तुम्हाला डब्बा देत नाही, बाकीच्यांच्या बायका डब्बा देतात वगैरे. तर चला, देते त्यांना जेवायला. तर चला, आता मी नाश्ता वगैरे केला होता आणि आता हे करायचं आहे, बाकीची कामं उर्वरित, कपडे धुणं वगैरे काय असते ते. तर चला, आता इथं प्रिशा बघा कशी खेळती. आजारी पडली आजारी, त्याच्यामुळे मी तेल लावलं होतं आणि थोडंसं नाही का हे केलं होतं, डोकं गरम. दवाखान्यात गेलतो आम्ही काल रात्री आणि जास्त डोकंच गरम लागतं म्हणून आपलं खोबरेल तेल लावलेलं आहे तिला. आणि हे पण काल घरीच होते सोमवारच्या दिवशी.